राजनीती न्यूजच्या दुपारच्या top 10 news. Stand up comedian Kunal Kamra याने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर विनोदातून टीका केल्यानंतर शिवसेना कार्यकर्ते संतप्त झाले. रविवारी शोची व्हायरल झालेली क्लिप पाहून कार्यकर्त्यांनी हॅबिटॅट क्लबची तोडफोड केली. या प्रकरणी पोलिसांनी 12 जणांना अटक केली असून त्यांना सोमवारी जामीन मिळाला. तसेच 40 शिवसेना कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आता अजून एक गाण्याचा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओतील गाण्याच्या माध्यमातून त्याने पंतप्रधान मोदींवरच निशाणा साधला आहे. आलिशान चारचाकी गाडीतील तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी पंढरपूर येथील एका आयुर्वेदिक डॉक्टरने नामी युक्ती केली आहे. देशी गाईचे शेण आणि गोमूत्राचा लेप गाडीला दिला आहे. यामुळे गाडीतील तापमान 50% नियंत्रित झाल्याचा दावा केला आहे. शेणाने लेपन केलेल्या आलिशान चारचाकी गाडीची सध्या पंढरपुरात जोरदार चर्चा सुरू आहे. गाडीला शेण आणि गोमूत्राचे लेपन करण्यासाठी 8 दिवसांचा अवधी लागल्याचंही डॉक्टर कदम यांनी सांगितलं. लातूर हडपसर 01429 01430 पूर्ववत कायम चालू ठेवावी. लोकमान्य टिळक टर्मिनल्स मुंबई ते हुजूर साहेब नांदेड 01429 01430 या ट्रेनला धाराशिव व बार्शी येथे थांबा द्यावा. तसेच लातूर मुंबई 22107, 22108 व नांदेड पनवेल 17613, 17614 या ट्रेनला तडवळे, कसबे, कळंब रोड व ढोकी येथे थांबा द्यावा. या मागणीचे सविस्तर निवेदन खासदार ओमराजे निंबाळकर यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना भेटून दिले. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून रेल्वे प्रवासी संघटना आणि प्रवाशांनी सातत्याने ही मागणी केली आहे. मार्च अखेर असल्याने महापालिका प्रशासनाकडून मिळकत कराची थकबाकी वसूल करण्याची जोरदार मोहीम सुरू आहे. गुरुवारी मिळकत कर संकलन विभागाच्या पथकांकडून विविध 2 पेठांमधील 5 गाळे आणि 1 गोडाऊन सील करण्याची कारवाई करण्यात आली. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळकत कर थकबाकी वसुली व कारवाईची मोहीम सुरू आहे. शार्दूल ठाकूरच्या दमदार गोलंदाजीनंतर मिचेल मार्श आणि निकोलस पूरनच्या तडाखेबंद अर्धशतकी खेळीच्या जोरावर लखनौ सुपर जायंट्सने IPLमध्ये गुरुवारी सनरायझर्स हैदराबादचा 5 गडी व 23 चेंडू राखून पराभव करत आपल्या पहिल्या विजयाची नोंद केली. हैदराबादने 20 षटकात 9 बाद 190 ही बलाढ्य धावसंख्या उभारल्यानंतर लखनौने 16.1 षटकात 5 गड्यांच्या मोबदल्यात 193 धावा करत विजयी लक्ष्य पार केले.
ज्येष्ठ नगरसेवक राम रेपाळे यांच्या पुढाकाराने हा पक्षप्रवेश झाला असून यावेळी शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे, शिवसेना सचिव संजय मोरे, सचिव संजय म्हशीलकर, उपनेत्या आशा मामेडी, वरळीचे विभाग प्रमुख दत्ता नरवणकर, प्रवक्त्या प्राध्यापक ज्योती वाघमारे, माजी नगरसेवक पांडुरंग पाटील, प्रवक्ते संजीव भोर पाटील आणि मोठ्या संख्येने शिवसेनेचे जिल्हाप्रमुख, पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. मोहोळ तालुक्यातील संपूर्ण राजकारणावर परिणाम केलेल्या अनगर येथील अप्पर तहसील कार्यालयाच्या निर्मितीचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने आदेश देताच अखेर शासनाने रद्द केला आहे. त्यामुळे वर्षानुवर्षे मोहोळ तालुक्यात मोठा दरारा असलेले ज्येष्ठ नेते राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे माजी आमदार राजन पाटील यांच्या गटाला धक्का बसल्याचं मानलं जात आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्याची मोठी राजकीय किंमत त्यांना चुकवावी लागली. त्यांची अवस्था आता तेलही गेले तूपही गेले अशी झाल्याचं दिसून येतं. टेंभू म्हैसाळ नीरा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना या सिंचन प्रकल्पाअंतर्गत सांगोला तालुक्यातील 44,000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली असून सुमारे 1600 हेक्टरवरील सिंचन प्रकल्प प्रस्तावित असून सदर प्रस्तावित प्रकल्पाचे भूमिपूजन होऊन प्रकल्प कार्यान्वित करण्यात आले आहेत. त्यासाठी सर्व सिंचन प्रकल्पांची क्षेत्रीय कार्यालये व विभागीय कार्यालये सांगोल्यात व्हावीत अशी मागणी भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. solapur जिल्ह्याची वरदायिनी असलेले उजनी धरणाची उपयुक्त पाणीसाठा 16 TMC राहिले असून उन्हाळी पिकांसाठी विविध योजनातून उजनी धरणातून दररोज एकूण 4000 क्युसेक पाणी सोडण्यात येत आहे. सध्या उजनी धरणाची पाणी पातळी 29.67% राहिली आहे. गेल्या 6 मार्चपासून उजनी धरणातून उन्हाळी हंगामा पाणीपाळी सुरू असून उजनी मुख्य कालव्यातून 2850 क्युसेक, भीमा सीना जोड कालव्यातून 875 क्युसेक, सीना माढा उपसा सिंचन 333 क्युसेक, दहिगाव योजना 60 क्युसेक विसर्ग सुरू आहे. शहरातील अद्याप कर संरचनेत नसणाऱ्या मिळकती, वापरात बदल झालेल्या मिळकती, वाढीव बांधकाम, नव्याने बांधकाम झालेल्या मिळकती, अनधिकृत बांधकाम झालेल्या मिळकती व बांधकाम परवानगी नसलेल्या इमारतींचे AI आधारित तंत्रज्ञानाचा वापर व जिओ मॅपिंग याद्वारे मिळकतीचे सर्वेक्षण, कर आकारणी करण्यासाठी स्वतंत्र 2.50 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. शहरातील विविध ठिकाणी बांधकामात बदल, पार्किंगचा वापर, इतर बदलांसंदर्भात नागरिकांनी महापालिकेला माहिती द्यावी असे आवाहन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केले आहे.